हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? आज पिठलं कसं बनवायचं झणझणीत त्याची रेसिपी पाहू आपण. एक टोमॅटो घेतला आहे, तो व्यवस्थित धुवून बारीक चॉप करून घ्यायचा आहे. तुम्ही एक किंवा दोनही घेऊ शकता, पण मी एक घेतलं आहे. दोन कांदे घेऊन तेही बारीक चॉप करून घेतले अशा पद्धतीने, व्यवस्थित अशा पद्धतीने चॉप करून घ्यायचं आहे बारीक एकदम. आणि कढीपत्ता घेतला आहे थोडासा चवीसाठी. 4 ते 5 लाल मिरच्या घेतल्या आहेत मी, तिखट आहेत ह्या खूप. ह्या अशा उभ्या चिरून घ्यायच्यात व्यवस्थित, म्हणजे त्याचा फ्लेवर तिखट तो त्यामध्ये मिक्स होईल. हे बघा, असं घेतलं मी हे सगळं. थोडी कोथिंबीर घेतली वरून टाकायला. आणि जे बेसन आहे ना ते थोडं कढईमध्ये 5 ते 10 मिनटं थोडं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा बेसनाचा स्मेल येत नाही पिठलं बनवतो तेव्हा खाताना. अशा पद्धतीने भाजून ते एका वाटीत काढले. तीच कढई मी ठेवली, त्याच्यात 3 चम्मच तेल टाकलं आहे. ते गरम झालं की त्याच्यामध्ये जो कापलेला कांदा आहे तो टाकू. गरम तेल झालं आहे, त्यात कांदा टाकू. ते ब्राऊन होईपर्यंत जे बेसन आपण एका भांड्यात काढले त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा असं. आणि कांदाही ब्राऊन झाला आहे आणि हे थोडं मिक्स करत राहायचं आहे, थोडं पाणी टाकून, म्हणजे गट्टे राहत नाही. कांदाही थोडा ब्राऊन झाला आहे. त्याच्यामध्ये आपण आता लाल मिरची जी आहे ती थोडी शिजून घ्यायची आहे. त्यात मग थोडं कढीपत्ता जो आहे तो टाकून घ्यायचा त्याच्यात. कढीपत्ता टाकला आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे, जे काय काहींना त्रास होत नाही त्यासाठी थोडं हिंग टाकलं आहे. सगळं एकजीव झाले. थोडीशी हळद टाकली. सगळं मिक्स करून झाले. ते जे बेसन आहे ते पाण्यात टाकून मिक्स केले ते आता टाकू आपण. आणि हे बघा, पिठलं हे अशा पद्धतीने होतं. असं मिक्स करून घ्यायचं, थोडं पाणी टाकायचं आहे, व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. चांगलंच आहे. 5 ते 15 मिनटं मिक्स करायचं आहे आणि भाकरीसोबत खूप छान लागतं. तर मी भाकरी घेतली आहे, कांदा घेतला आहे, मिरची घेतली आहे, ह्याच्यासोबत खूप छान आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you watching my video.